नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
धनगर समाजाला आरक्षणशिवाय विकास अशक्य, असे धनगर आरक्षण योद्धा दिपक बोराडे यांचे प्रतिपादन. धनगर समाजासाठी ही लढाई नवी नाही. मागील पन्नास वर्षापासून धनगर समाज तथाकथित प्रयत्न करीत आहेत. यांना अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण मिळावे या पार्श्वभूमीवर समाजाने नेते व कार्यकर्ते नाराजी व्यक्त करीत आहेत. याच कारणामुळे धनगर आरक्षण योद्धा दिपक बोराडे यांनी गेले दहा दिवसापासून अमर आमरण उपोषण मार्ग अवलंबला आहे. सलग दहा दिवस ते उपोषणाला बसले आहेत. आरक्षणाबाबत संघर्ष दिवसेंदिवस दुर्वत चालला आहे. यावेळी संघर्ष योद्धा दिपक बोराडे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की, आमच्या समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय समाजाचा विकास होणार नाही. शिक्षण, नोकरी, राजकारणमध्ये मागे राहिलेल्या समाजाला मुख्य प्रवर्गात आणण्याचे असेल तर, एस प्रवर्गात आणायचे असेल तर एस प्रवर्गाला आरक्षण मिळणे अत्यावश्यक आहे, असे ते म्हणाले. तरीसुद्धा यांच्या मागणीकडे मुद्दामहून याकडे कानाडोळा करीत असल्याचे दिसून येत आहे. या उपोषणाच्या आंदोलनाला फक्त धनगर समाज बांधव नव्हे तर इतर जनजसाई सामान्य नागरिकांचा पाठिंबा दिसून येत आहे. गावागावातून जनसमुदाय, नागरिक या आंदोलनाच्या पाठिंबा व्यक्त करीत आहेत. यामध्ये भरपूर नागरिकांची सुद्धा साथ मिळत आहे असे सांगितले जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.